क्या बात है. हो हो, व्हेरी गुड, कम ऑन. आपला बघा आणि बघा.
ए मराठी.
आज जाऊन ते मुकुट शोभले कोणाला तरी.
क्या बात है, क्या बात है. लगेच विषयांतर बघा.
वा, गपचूप राहायचं.
पण ते त्यांना माहिती आहे तुम्ही नंतर नाही थांबलात.
बघा आपल्या पाठून वरात येते, वरात आली बघा. नवरा बायको आलेले आहेत. वराती पाठून चालतात का पुढून चालतात? वा, ड्रेस बघा, वा. मंडपात पोचलेली आहे गाडी, जरा आपण थांबूया. चला, राजा राणीला आपला मुकुट घाला. वा, हे कुठचे राजा राणी?
बरोबर.
हा हो, कुठचे तुम्ही?
आम्ही नव्या मुंबईतले.
नवी मुंबईतले. वा, का बाबा घाई होत नाही ना आता? तिकीट तिकीट
नाही नाही, तसं
घाई आहे काय, गडबड आहे काय?
रिझर्वेशन आहे ना?
हो, आणि आमच्या सोबतच आहे ना जवळ.
आता किती वर्षाचं रिझर्वेशन झाला तुमचा या आता?
45.
45 वर्षाचं रिझर्वेशन. वा,
हम्म.
लावू ना, चालेल ना.
हां,
हा, लाव लाव.
एकदम मस्त. वा, तर कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या ॲनिव्हर्सरीला?
अरे आनंद आहे, आनंद, अरे आनंद आहे, आनंद.
आनंद झाला? आमच्या इकडे होमस्टेमध्ये तुम्ही सेकंड ॲनिव्हर्सरी करताय, लास्ट इयर पण तुम्ही केलं होतं ना?
हो.
वा, एकदम छान. आणि इथे आपलं केक पण आणलं ॲनिव्हर्सरीचं, काय लिहिलं आहे? मॉम आणि डॅड. पण कोणाचे मॉम आणि डॅड?
विशाल.
चला, आज बघा स्पेशली तुम्हाला सांगतो, इथे त्यांनी जे ड्रेस घातलाय ना ते स्पेशली आजच्यासाठी त्यांनी ठेवलं होतं ना व्यवस्थित.
हो.
मस्त मस्त एकदम.
बाकी
बघा आमचे म्युझिक डीजे वाले काय करतात आहेत.
तुमचे बॅकग्राऊंड म्युझिक बघा.
हॅलो हॅलो.
चला, मग आता पहिला केक कटिंग करूया का पहिला डान्स करताय? आणि तुम्हाला सांगायचं इथे त्यांनी रिहर्सल करून आलेत एकदम व्यवस्थित. कोणत्या गाण्यावर रिहर्सल केली आहे?
ते डायरेक्ट सरप्राईज.
Direct surprise.
बघा आणि भोगा, बघा आणि भोगा, आपला बघा आणि बघा.
ए मराठीचं वाट लावू नको विशू.
अरे पहिले केक कापो बाबा.
नंतर लाव.
नाही, त्यांना डान्स करायचा आहे.
म्हणजे त्यांना माहिती आहे तुम्ही नंतर नाही थांबलात.
केक खाण्यात गुंततील सगळे.
हा, म्हणून ते पहिले डान्स करून.
आधी डान्स होऊन जाऊ दे.
येस, आता बघा कोणतं,
बापरे, इकडे ऑर्गनायझरला पण
तुम्ही ते
ना माझा ते काढूया.
त्यांनी हादरवून टाकली. आता आम्हाला पण माहित नव्हते असं काय होणार आहे.
चला आता कोणतं म्युझिक आहे बघूया आपण.
चला ये बाबा.
चल हे लाव विशाल.
आणि कोणतं गाणं आहे ते आम्हाला पण माहिती नाही. रिहर्सल वरती करत होते, हे पण वरती होते, वरती डान्स करत होते ना हे प्रॅक्टिस.
हो.
<laughs>
नाही नाही, जास्त लांब नाही.
या ऑडियन्स बसा,
आणि आता
ऑडियन्स बसा, नाही तर ऑडियन्सला मध्ये जावं लागेल डान्स करायला.
ह्याच्यानंतर ते दुसरं वाला आहे ते सांगितलेलं, ते पण रेडी.
बघा, नाही तर ऑडियन्सला मध्ये जावं लागेल डान्स करायला. ना त्यांना ती आवडते खुर्ची. <laughs> इकडे कॉमेडी चालू,
तुम्हाला जसं येईल तसं करा.
एवढा हसायला येतं ना मला.
तुमचं ह्या लेफ्ट हँडनी करा किंवा राईट हँडनी करा, फक्त त्यांना
म्हणजे आजचे कोरिओग्राफर इकडे आहेत काय?
दिसायला पाहिजे.
वा.
हो.
सुरू आहे काय?
हा नाही नाही, असंच कॅमेरा बी असंच.
नाही नाही, ऐसा मत करो. चला आता तुम्हाला फक्त बोललोय जा म्हणून.
सुरुवात करा.
चला, तुम्हाला पण उत्सुकता झाली असेल ना इकडे कोणता डान्स आणि कसला डान्स होतोय. येस, रेडी,
छोटे छोटे पार्टीत नंतर पण एडिट करू. आता पहिले त्यांना काय करते ते करा.
सुरू करू. तुम्ही पण सर्वांनी जर घरी बघताय ना तर घरी क्लॅप करा. बघा केवढे इंटरेस्टिंगली ते लोक डान्स करतात. वा
दुसऱ्या गाण्याला पण घाबरूया.
वा, जन्म जन्म का साथ है, क्या बात है. टाय टाय वाजवा, टाय वाजवा.
दुसऱ्या गाण्यात केलेत ना सेम असंच फिरत राहतात दुसऱ्या गाण्यात.
दुसरं गाणं या.
या
अरे हाय.
आज तर तुम्ही डान्सर वाटेल, लास्ट इयर तर तुम्ही डान्स पण नाही करत होतात.
या वर्षी मी शिकले.
चला,
काय नाही तेच करायचं आता.
आय हो मेरे जिंदगी.
आमच्या ऑर्केस्ट्रावाले भारी आहेत.
हा
हो मेरी जिंदगी में तुम बहार
या, come on come on Stoinis,
मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके आए.
come on Stoinis.
झाले फेमस झाले आता. हो झाला आता फेमस झाला तुम्ही. आता आता तुम्ही कुठे पण दिसला तरी आहे ते गाण्यात लावणार तो.
बंद
ते
नाही पण एकदम सुंदर
वेळ
अॅनिव्हर्सरी
दिसतात दोघांनीचे, एकदम मस्त, एकदम मस्त.
कलर कॉम्बिनेशन मस्त वाटते ना. त्यासाठी खास हा ड्रेस शिवलेला, परत सर्व ज्वेलरी वगैरे घेतली त्यासाठी.
thank you, thank you.
हा
गेल्या वर्षीचा पण नवीन होता.
हा गेल्या वर्षीचा पण नवीन होता, हा पण नवीन आहे.
हा पण नवीन आजच्या दिवसासाठी
चला केक कापताना
आजच
नवीन ना.
परत घ्या.
घातलाय.
वा,
खास माझ्या मुलाने आणि काय विचारू नका, त्यांनी सगळी तयार
थांबा एक
हा तुम्ही
केली. हो.
एवढी सगळी तयारी केली.
पडणार नाही ना,
ओ ते केस समोर आहेत बघा.
पडणार नाही ना तो?
येस.
पप्पा एक मिनिट, तेडाव गेलंय.
हे आमचे राजा राणीचे मुकुट कॉमन आहेत.
ते चालेल, तसं काही नाही.
हां, हे आमचे ड्रेस स्टायलिश आणि कोरिओग्राफर सर्व एकच आहेत.
ये आता केक कापायचा, केक कापायचा.
रेडी. इथे काय लिहिलंय? फॉर
उजवा कुठला आता?
थांबा, मला पहिले गाणं लावू दे, एवढं कधीपासून शोधलंय ते.
मॉम अँड डॅड.
ते प्ले होऊ दे.
हे अॅनिव्हर्सरीचं ठीक आहे, पकडा मला.
हा तेच
हे काय लागले?
थांबा, हे नाही.
ॲड.
कापायचं ना,
हा
हे काय ॲड लागली काय?
हा हे सगळं तुम्ही जबरदस्ती करून ठेवलेत ना सगळ्यांवर.
मी व्यवस्थित कर, मी हात फक्त लावतो.
हा हा फक्त हात लावा.
व्हिडिओ बघा आणि ऍड पण बघा, तेच आहे, त्याचाच प्रकार आहे तो.
चला रेडी.
हे पण लगेच विषयांतर बघा.
आप दोनों को एनिवर्सरी की बहुत बहुत बधाइयाँ।
सबको बधाई है. वा, थोडंसं भरवा त्यांना, तुम्ही पण थोडंसं घ्या, त्यांना भरवा. आज जाऊन ते मुकुट शोभले कोणाला तरी, बरोबर ना?
क्या बात है, क्या बात है.
एकदम भारी.
कपडे बघा त्यांचे, वा क्या बात आहे.
राजा राणी.
केक केक पण काला पडला.
वा, आता जरा पॉज करा. आता जरा बाबांना एक क्वेश्चन विचारतो.
हा.
द्या.
काय आलं?
काय नाही.
हॅलो.
हां,
नाही नाही, काजल मॅम ना फोन आला.
हा हा, आलो आलो.
सोडायचं आहे काय? वरती वरती म्हणा, 2 मिनटं वरती, 2 मिनटं वरती या.
हा हा, वरती आहे, 2 मिनिटासाठी वरती ये.
आता हा फोन कोणता आला? आमचे जे हेल्प स्टाफ मेंबर आहेत ना खाली, त्यांना सोडायचं, पण त्यांना वरती बोलू, त्यांना पण जरा हे करूया.
हा हा. नाही नाही, फक्त ये वरती, डोर बंद करायला ये.
डान्स नाही, तुम्हाला नाचायचं इकडे या. <laughs> ते बोलते डान्स नाही करणार बोलते आम्ही.
ती बोलले डान्स वान्स करणार ना.
डान्स नाही करायचं, नाचायचं होतं.
ती येते. हा, त्या दोघी येतात ना.
चला आता ह्या दोघांना विचारूया. आता तुम्हाला
हा
तुम्हाला प्रश्न विचारतात ते
45, मला लक्षात येतं तुम्हाला 45 इयर्स झाले, कारण लास्टला 4-4 इयर्स होते, बरोबर?
हा.
तर 45 इयर्स. तर काय टीप द्याल तुम्ही यंग जनरेशनला, न्यूली मॅरिड कपलला, की कसं कसं 45 इयर्स टिकायचं, कसं एक दुसऱ्यांसोबत राहायचं, काय सिक्रेट आहे?
पप्पा.
काय गपचूप राहायचं? <laughs>
सांगा काय काय.
अरे पण नाही नाही, अँकरची चुकी आहे. पहिले बोलला नाही, पहिले बोलला का मी पहिले बाबांना विचारलं आणि कॅमेरा तिच्यात नेलं आणि मी बोललो पप्पा तुम्ही बोलला. त्यामुळे आता एक काम हे ना, तर काय बाबा प्रॉब्लेम आहे ना लाईफ मध्ये, शपथ.
चला चला
हा फुल हॉल
हा हा
आपण डायलॉग,
काय एडिट नाही बाबा, शांत मला राहायला लागेल म्हणून मी एवढे 2 दिवस लपलो.
हा. नाही नाही, 45 वर्ष कसं केलं हे बोललं.
शेवटी त्यांनी केली ना आयडिया.
चला
अच्छा ऐका
हा बोला.
हे आमचे डायलॉग प्रोव्हायडर पण हेच आहे आमचे.
आता, नाही नाही, अच्छा एक काम करा, पप्पांना पहिले विचारा किंवा मम्मीला पहिले विचारा आणि मग ते रिॲक्ट होतील जे काय असेल.
हां, तुम्हाला कसं वाटलं 45 इयर्स टुगेदर? हा प्रश्न आहे, सेकंड क्वेश्चन.
मला अच्छा, दोघांनाही ना.
हां, दोघांना कॉमन क्वेश्चन.
45 इयर्स असे कसे गेले आम्हाला कळलंच नाही. कारण काय, आयुष्यात चांगल्या वाईट घटना घडत असतात, त्याच्यामध्ये नवीन जुन्याचा अनुभव घेत घेत आम्ही पुढे आलो.
या या या.
आणि आता 45व्या वर्षात आम्ही पदार्पण केलं. त्याचं आम्हाला म्हणजे असं समजलंच नाही कधी की आम्ही 45व्या लग्नाचा वाढदिवस करतोय. असं नवीनच आमचं जोडपं आहे असं आम्हाला नेहमी वाटतं.
वा, नाही नवीनच वाटतात, एकदम छान.
एकदम नवीन वाटतात.
आणि तुम्हाला कॉम्प्लिमेंट, लास्ट इयर, त्याच्या अगोदर तर मी तुम्हाला बघितलं नव्हतं ना, लास्ट इयर जसे तुम्ही तिघं दिसताय तसेच दिसताय.
Very nice.
मग ही चांगली गोष्ट आहे की
Thank you, thank you.
होय.
एज वाढत नाही त्यांची ना.
नाही वाढत आहे, बरोबर दिसतात आहे.
हा बाबा, पप्पा.
हां, तुम्ही सांगा आता.
नाही, आम्ही आमचं खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही राहतो.
हां, तुमचं जॉयफुल नेचर आहे, तुम्ही खुश राहता, हे जास्त टिकवायला मदत करेल ना रिलेशनशिप.
हां.
आणि काय आवडतं त्यांना खायला, काय आवडतं?
मला खायला काय आवडतं त्यांना?
हां हां, तुम्हाला त्यांना काय खायला आवडतं?
ह्यांना सगळं असं नॉनव्हेज वगैरे व्यवस्थित आवडतं.
बघा देवानी सिटी पण वाजवली तिकडे.
आणि मला मला गोड पदार्थ आवडतात जास्त आणि ह्यांना तिखट पदार्थ आवडतात.
अरे वा,
आणि नेहमी ह्यांनी कधीच म्हणजे मी कुठलाही प्रोग्राम करायचं म्हटलं किंवा कुठे जायचं म्हटलं, यायचं म्हटलं, नको असं म्हटलंच नाही. तुला काय करायचं असेल ते कर. आणि त्याला सगळीकडे सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आमच्यामध्ये भांडणं तर होतात, पण काय समजूतदारीने पण आम्ही घेतो तसं अधूनमधून.
<laughs>
आणि भांडणाशिवाय तर नसतंच ना काही.
बरोबर.
माझी सून म्हणते मला, अरे मम्मी डॅडी तुमचे एवढे वर्ष लग्नाला झाले, कसं काय तुम्ही करताय? तर म्हटलं भांडून, म्हटलं आम्ही पुढे चाललोय, म्हटलं दरवेळेला म्हटलं भांडतो.
हां,
म्हणते असं आम्हाला असं ऐकूनच हे आश्चर्य वाटतंय की 44 इयर्स झाले, आज 45 होणार आहेत. म्हटलं हो, म्हटलं तुम्ही त्याची उलटे करा आता, तेवढी पण होतील.
वा, 54,
अरे वा,
हां.
क्या बात आहे.
टचवूड टचवूड.
वा
मगाशी त्या म्हणाल्या ते खाण्यापिण्याच्या बाबतीत मला नॉनव्हेज आवडायचं आणि आमच्या घरी जास्त नॉनव्हेजच असायचं. घरी तिला करण्याचं काहीच काहीच येत नव्हतं. म्हणजे वा म्हणाले, काही येत नव्हतं आणि आता ती इथे अशी शिकली की उत्कृष्ट ती जेवण करायला लागली. आणि आम्हाला
वा, टाळ्या वाजवा.
कारण की हे तिघांनाच माहिती आहे.
<laughs> मग चला, उद्या तुमची दोघांची सुट्टी. एकदम छान, एकदम मस्त वाटलं. तुम्ही परत आलात हे आम्हाला भरपूर छान वाटलं. एकदम जॉयफुल फॅमिली, एकदम हॅपी फॅमिली.
पहिल्याशी राजा कुठे, हेच राजा राणी झाले.
हां, बाकी तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन आणि बाकी टूर करून जेवून कसं वाटलं? अजून आहे आपला उद्याचा दिवस पण.
हां, खूप छान वाटलं. पहिल्या दिवशीचं ते चिकन वड्याचं जेवण ह्यांनी मुंबईपासूनच सांगितलेलं की दादा गेल्याबरोबर मला चिकन वडे पाहिजेत, मग त्याप्रमाणे मग ते ऑर्डर दिली होती. मग मी आज माझ्या सगळ्या घरच्या फॅमिलीनी वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवल्या होत्या. ते मी फोटो काढून ठेवला होता त्या थाळीचा, तो त्यांना म्हटलं हे घ्या जेवण, या जेवायला सर्वांनी रत्नागिरीला. आणि आज नंतर संध्याकाळचं जेवण पण हे होतं, पापलेट होतं, सुरमईचं जेवण झालं, पापलेटचं झालं, सर्व थाळ्या मस्त होत्या आणि एकदम अशा म्हणजे भरगच्च.
हां, मला वाटतं तुम्हीच जेवला, बाकी दोघं जेवले नाहीत वाटतं. <laughs> आणि तोपर्यंत आम्ही आमच्या स्टाफ मेंबरला आता सोडून येतो
त्या स्वतः
बाय, माझ्या बायबद्दल बोलली, माझी बाय, माझी बाय. पट्टी जरी ते छोटं असलं, पट्टी तरी लय मोठं असतं. स्वतः आपले श्रीकृष्ण जातात सोडायला, म्हणजे पप्पू जातात स्वतः.
युद्धाला.
I am a joking. नाही नाही, मस्तीमध्येच. आमचं नशीब म्हणजे केवढं मोठं की श्रीकृष्ण स्वतः आमच्याबरोबर आलेले.
युद्धाला.
बरं.
मानलं पाहिजे तुला मग.
म्हणजे मी विचारणार होतो किती रुपये एंट्री फी दिली.
10 रुपये.
10 रुपये, 10 रुपये एवढी स्टोरी.
काय बोलले, काय बोलले?
Good night.
Good night. काय की
मिलते हैं नेक्स्ट एपिसोड में.
मग आता आमचाच माणूस दमला तर बोलला तर काय बोलायचं?
नाही, आणखीन एक आता आपण शेवट नाही आता.
चांगलं
चला, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
नाही म्हणजे बघा आमचा केवढं प्रमोशन आम्ही करतोय पप्पूसाठी की अरे
आजी
<laughs> कमीत कमी या, हंड्यासाठी या.
बाबांनो यावा, हा अंड्यासाठी तरी या ना तर.
मासे वगैरे खायला, मासे खायला.
ह्या बघा तिबा पॅलेस, ओ अशी गाडी वळत.
यावेळी आतमध्ये गेले.
मेरी जिंदगी में तुम बहार.
Yeah, come on.